झालं का अर्चना वरण?
हो झालंय ना, हे बघा इकडं.
दाखव. तर बघू शकताय आपलं हे तिखट असं वरण झालेलं. नमस्कार यूट्यूब फॅमिली, किरण गोटे ब्लॉग्समध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर इकडं अर्चना आज बनवणार आहे डाळ आणि भात. मी नक्की तुम्हाला दाखवतो. डाळ शिजलेली आहे, आता बघू आपण आपण डाळीला फोडणी देताना. आणि इकडं फ्लॉवर्स आहे ज्याची होणार आहे फ्राय, तर तुम्हाला फ्राय करताना पण मी दाखवणार आहे. अर्चना इकडं बघ,
बोला.
हाय कर यूट्यूब फॅमिलीला माझ्या.
हाय सर्वांना, तुमची चाय पाणी झाली का? तुमचे जेवण झाले असते ना? आजच आम्हाला उठायला उशीर झालाय, त्यामुळे मी आता फक्त बनवणार आहे लाल डाळ भात, म्हणजे लाल डाळ बनवणार आहे आणि इथं फ्लावर फक्त फ्राय करणार आहे आणि दोन भाकरी टाकणार आहे.
ही इकडं आहे फ्लॉवर आणि इकडं आहे डाळीला लागणारं सामान, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, जिरे आणि मिरे. आणि इकडं डाळ शिजून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही, ही डाळ घेतली शिजून आता इकडं. आणि इकडं आहे भात. भात कोणाकोणाला आवडतं कमेंट करून सांगा. आणि इकडं देणार आहे अर्चना डाळीला फोडणी. आणि मी आहे समोरच्या साईडला, तर मी तुम्हाला दाखवू शकणार नाही, माझा समोरचा कॅमेरा खराब झाला तरी मी असा फिरून बघतो, दिसतोय का मी तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. तर मी आहे इकडं. आपल्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं welcome आहे. लाईक करा, सपोर्ट करा, कमेंट करा. मी तुम्हाला दिसतोय का नाही मला नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की मी पाठच्या कॅमेऱ्यात आहे. आणि आज आपला डाळ भात कसा आहे तुम्ही कमेंट करून सगळ्यांनी सांगायचं आहे. तर अर्चना आलेली आहे, बघू शकताय, हे बघा. तर डाळीत पाणी टाकून घेतलेलं आहे. आता बघू डाळीला फोडणी देताना काय रे.
हो मी दाखवते तुम्हाला डाळीमध्ये मी काय काय टाकणार आहे.
आहे लाल मिरची पावडर, ज्याचा आपण बनवणार आहे तिखट वरण.
त्यासाठी हे बघा इथं मी कोत कोथिंबीर घेतली, कढीपत्ता घेतला, इथं लसूण घेतलाय आणि हे बघा इथं जिरे आणि मोहरी. तर घेऊ आता आपण पटकन डाळीला फोडणी देऊया. पत्ता आपण हे सगळं टाकून घेतलेलं आहे. आता आपण टाकू जिरे आणि मोहरी.
आता
जिरे मोहरी टाकून झालेले आहेत. आता मी टाकणार आहे हा लाल मसाला.
मी टाकला इकडं लाल मसाला. इकडं आहे अर्चना जी बनवत आहे डाळ तडका.
लाल मसाला टाकला आहे. आता बनवू आता टाकू आपण डाळ.
इकडं आता ही आहे डाळ, आता टाकू डाळ तडका. आला का भारी वास आला डाळीचा. आ तर चला आता बघू डाळ झाल्यावर.
डाळ टाकलेली आहे आपण फोडणीला. इकडं भात शिजलाय का?
<coughs> भात अजून शिजलेला नाही, भात शिजतोय.
भाताला थोडा टाइम आहे, तोपर्यंत
इकडं डाळ बघू शकता तुम्ही, डाळ कशी झाली. वाव.
आपण डाळीला थोडीशी उकळी येऊ दे येऊ देऊया तोपर्यंत.
इकडं आहे फ्लावर, डाळ भात फ्लावर. इकडं भात, ही आहे आपली डाळ. डाळ खूप छान अशी झालेली आहे. आता बघू आपण फ्लावर फ्राय करताना. तर नमस्कार युट्यूब फॅमिली, सगळ्यांचं किरण गोटे चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज खूप दिवसानंतर अर्चना बनवत आहे स्वयंपाक आणि मी बाजूला बसलेलो आहे. आता बघू.
खूप दिवसानंतर मग रोज स्वयंपाक नाही बनवत का?
हा म्हणजे आपल्या ब्लॉगमध्ये खूप दिवसानंतर तुला स्वयंपाक बनवताना मी दाखवत आहे.
मग असं म्हणा ना, आपला खूप दिवसाच्या नंतर ब्लॉग आहे.
खूप दिवस झालं आपल्या या चॅनलवरती मी ब्लॉग काढत नव्हतं, तर आता याच्यानंतर आपण नक्कीच रोज रोज ब्लॉग काढत जाऊ. नक्कीच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर आज आपल्या घरी बनणार आहे डाळ भात आणि इकडे ती फ्लॉवर बनवणार आहे. तर मी फ्लॉवर दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवून तुम्हाला फ्लॉवर फ्राय कशी करायची ती. आणि इकडे डाळ भात झालेले आहे आणि इकडं भात, इकडं वरण. तर कॅमेरामुळे इथं थोडा फोकस करो, दमा दमन या. हा दाखवा डाळ. तर ही बघा इकडे झाली डाळ, इकडं आहे भात. खूप गरम गरम आहे. डाळ भात कोणाला कोणाला आवडते नक्कीच कमेंट करून सांगा. तर सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे किरण गोटे ब्लॉग्स. पुन्हा एकदा ऐका, किरण गोटे ब्लॉग्स या चॅनलला सब करा आणि नक्कीच सपोर्ट करा.
घेऊ आता भाकर बनवून.
आणि अर्चना इकडे बनवत आहे बाजरीच्या भाकरी. बाजरीच्या भाकरी कोण कोणाला आवडतात कमेंट करून सांगा पटापट पटापट सगळ्यांनी. आहे तुम्हाला वरण कसं वाटतंय कमेंट करून नक्कीच सांगा. आणि चला मग भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये, है ना.
हा खूप दिवसाच्या नंतर वरण बनवले बरं का मी, आणि वरण आणि बाजरीची भाकर खूप छान लागते. आमचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून.
हीच आहे बाजरीची भाकर बनवत आहे.